मनमाडला उभ्या असलेल्या वाहनातून इंधन चोरी एका इंधन चोराला मुद्देमाला रंगेहात अटक नाशिकच्या मनमाड मध्ये रस्त्याच्या कडेला असलेल्या वाहनाच्या इंधन टाकीतून इंधन चोरी करताना एकाला मनमाड पोलिसांनी अटक केली अभिषेक गडाक असे अटक करण्यात आलेल्या इसाम नाव आहे पोलिसांनी त्याच्याकडे एक वाहन चाळीस लिटर चोरीचे सा ड्रम नळी स्क्रूड्रायवर असा मुद्देमाल हस्तगत केला यापूर्वी त्याने वाहनातून इंधन चोरी केल्याचे कबुली दिले आहे यस नाईन न्यूज पूर्तसंकलन विभाग मालेगाव होती एक टेम्पो ट्रक्स गाडी संशयास्पद स्थितीत वळवर्तन हिरो नाते ड्रायव्हर विचारपूस केली आमच्या रात्रपाळीतील गस्तीवरचे डीवीचे कर्मचारी संदीप चाहते आणि त्यांच्यासोबत एक बीट अंमलदार होते तर त्यांनी चौकशी केली असता त्याला काही व्यवस्थित उत्तरं देताही नाही त्यामुळं त्याचे उत्तरं होती, होती ती जा जा ते ते की असमन होती त्यावरून त्यांची गाडीची चेक केली असतं त्याच्यामध्ये टोटल सहा ड्रम त्यापैकी चार ड्रम एम के आणि दोन ड्रममध्ये डिझेल होतं आणि पाईप होता पाई स्क्रू ड्रायव्हर होता मग त्याच्याकडे अधिक विचारपूस केली असता त्याने ते चाळीस लिटर आहे ते डिझेल एका टँकरच्या डिझेलच्या टाकीमधून काढल्याचं सांगितलं आणि त्या ठिकाणी जाऊन बघितलं तर ते त्या टाकीचं झक्कन तोडलेलं होतं आणि ते उघडं होतं आधी विचारपूस केले प्रकार त्यामुळे के तत्काळ त्याला पंचनामा केला त्यानंतर कायदेशीर फिर्याद घेतली त्या मालकाचा शोध घेऊन आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली तीन दिवसाचा पिशार घेण्यात आलेला आहे आपल्या चॅनलला नक्की नक्कीच सबस्क्राईब करा बेल ऐकून दाबायला नका